बीडमध्ये जर ज्योती मेटे व पंकजा मुंडे लढत झाली तर या होतील विजयी. सध्या लोकसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून अनेक उमेदवार निश्चित झाले असले तरी अनेक जागेवर अद्यापही प्रमुख पक्षांनी उमेदवार घोषित केले नाहीत. भाजप, काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट यांनी पहिल्या टप्प्यातील निवडणुकांसाठी उमेदवार घोषित केले आहेत. तसेच दुसऱ्या टप्प्यासाठी सुद्धा प्रणिती शिंदे, ओमराजे निंबाळकर, रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे या उमेदवारांना देखील त्यांच्या त्यांच्या पक्षाने उमेदवारी जाहीर केली आहे. यावरील उमेदवारांमध्ये रावसाहेब दानवे व पंकजा मुंडे हे उमेदवार रेड झोनमध्ये असल्याचे बोलले जात आहे. कारण राज्यातील ज्या पंचवीस मतदारसंघात जरांगे फॅक्टर चालणार आहे त्यामध्ये जालना व बीड हे मतदारसंघ पहिल्या व दुसऱ्या क्रमांकावर आहेत. यामुळे बीडमधून सुद्धा पंकजा मुंडे यांच्या विजयाचा मार्ग मात्र ज्योती मेटे यांच्यामुळे अडथळ्याचा बनला आहे. या लढतीत मनोज जरांगे पाटील यांचीच भूमिका निर्णायक ठरणार आहे हे वेगळे सांगायची गरज नाही. कोण आहेत या ज्योती मेटे? या त्याच आहेत ज्यांनी शिवसंग्राम संघटनेच्या माध्यमातून राज्यात मराठा आरक्षणाची ज्योत मरेपर्यंत सतत तेवत ठेवण्याचे काम केले आहे, असे दिवंगत आमदार विनायक मेटे यांच्या त्या पत्नी आहेत. बीडमधून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून ज्योती मेटे या उमेदवार असू शकतात. असे झाले तर मनोज जरांगे पाटील हे देखील आपली सर्व ताकद ज्योती मेटे यांच्या पाठीमागे लावू शकतात. याबरोबरच मराठा ओबीसी जो वाद राज्यात उभा केला त्याचा थेट वचपा या लढतीद्वारे मराठ्यांना देखील घेता येणार आहे. कारण ओबीसीच्या मंचावरून टी पी मुंडे असतील किंवा ओबीसी समाजातील इतर अनेक नेते असतील, भाजपा पक्ष असेल, यांनी सतत मनोज जरांगे पाटील यांना त्रास देण्याचे काम केले आहे. टी पी मुंडे यांनी तर मनोज जरांगे पाटील यांना कोयत्याची भाषा करत जरांगे यांना एक प्रकारे दम देण्याचे काम केले होते, हे मराठा समाज विसरला नाही. यामुळे एकीकडे विनायक मेटे यांना खऱ्या अर्थाने ज्योती मेटे यांना विजयी करून श्रद्धांजली वाहण्याचे उत्तम संधी मिळणार आहे. तसेच ओबीसी समाजाच्या एका मोठ्या नेत्याला हरवून मराठा समाजाची ताकद संपूर्ण राज्याला व केंद्रातील नेत्यांना दाखवण्याची देखील संधी प्राप्त होणार आहे. या ठिकाणी मेटे यांच्यामुळे मनोज जरांगे पाटील हे आपला उमेदवार उभा न करता मेटे यांना पाठिंबा देतील हे शरद पवार यांना देखील माहिती आहे. यामुळे ज्योती मेटे यांनाच बीडमधून उमेदवारी मिळेल आणि त्या विजयी देखील होतील. यामुळेच बीडमधील मुसलमान व दलित मते सुद्धा मेटे यांच्याच पारड्यात पडणार आहेत आणि मराठा समाजाला ओबीसी नेत्यावरील राग या रूपाने काढण्यास देखील आयती संधी मिळणार आहे. यामुळे सध्या तरी ज्योती मेटे यांचे पारडे जड आहे असे नाही, तर मेटे हेच विजयी होतील अशी राजकीय जाणकारांना खात्री आहे.